मी प्राध्यापिका डॉक्टर अस्मिता पाटील बांबरुड कुरंगी गटासाठी इच्छुक आहे. मुळात असं आहे की मी भाजपचा राजीनामा देऊन उद्धव ठाकरे गटामध्ये होते, सक्रिय होते. त्या जिल्हा परिषद गटामध्ये मी गेल्या 2017पासून काम करते आहे. अनेक महिलांचे मेळावे, बचत गटांना मार्गदर्शन, काही प्रशिक्षण अशा पद्धतीने मी तिथे ऑर्गनाईज केलेले आहेत. पण मागच्या वेळेला काही कारणास्तव मला तिथून जिल्हा परिषदेला उमेदवारी डावलल्या गेली. आदरणीय कार्यसम्राट या तालुक्याचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी माझ्याशी संपर्क केला, मी पण त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांची पण हॅट्रिक या विधानसभा मतदारसंघात झालेली असल्यामुळे आणि त्यांची एकूणच कार्यपद्धती, त्यांचं महायुती शासनामध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे असलेलं वजन, हे सगळंच एकूण लक्षात घेतलं असता मला खात्रीनं वाटलं की इथे फार मोठी संधी आहे. म्हणून मी आज शिंदे सेनेमध्ये आदरणीय किशोरआप्पा पाटील आमदारांच्या हस्ते प्रवेश केलेला आहे आणि भविष्यामध्ये मला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून त्या गटातून उमेदवारी अपेक्षित आहे आणि जेणेकरून मी चांगल्या पद्धतीने ग्रासरूट लेवलला ग्रामीण भागामध्ये एस्पेशली महिलांसाठी खूप उत्तम प्रकारे मी काम करू शकते. कारण राज्य सरकारमध्ये असताना मला राज्य स्तराचा, बचत गटाचा, शिक्षणाचा, बालहक्क आयोगाचा, विविध शिक्षणाच्या कमिट्यांचा, महिला बचत गटाचा हा सर्वच अनुभव माझ्या गाठीशी आहे. भारतीय जनता पक्षामध्ये असताना मला बेटी बचाव बेटी पढावचं राज्याचं समन्वयक पद मला मिळालेलं होतं. तेव्हा मी रिझल्ट दिलेले आहेत. जळगाव जिल्ह्यामधला मुलींचा दर वाढवून दाखवलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की महिलांसाठी, ग्रामीण भागातल्या महिलांसाठी, त्यांच्या सशक्तीकरणासाठी, त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी, त्यांच्या येणाऱ्या पिढीच्या शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी मला प्रयत्नशील असणं फार गरजेचं आहे आणि म्हणून मी तिथे उमेदवारी करणार आहे. मी तशी पक्ष आप्पासाहेबांकडे मागणी केलेली आहे आणि मला खात्री आहे की जे कोणी संभाव्य उमेदवार असतील त्या सर्वांना एकत्रितपणे आप्पासाहेब बसवून मला उमेदवारी देतील याची मला खात्री आहे.